नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चटपटीत, चविष्ट, चमचमीत, झटपट होणारी बटाट्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही बटाट्याचीभाजी बनवण्यासाठी कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालूया. त्यामध्ये एक चमचा जिरे आणि कढीपत्त्याची मस्त फोडणी देऊया. त्यानंतर यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालूया. हा कांदा तीन ते चार मिनिटं चांगला परतून घेऊया, गुलाबी रंगाचा होईपर्यंत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला छोटा टोमॅटो घालूया. तो एक मिनिट परतून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया. एक चमचा हळद घालूया, व्यवस्थित मिक्स करूया आणि मग त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. एक मिनिटभर परतूया आणि मग त्याच्यामध्ये शिजवलेले दोन बटाटे बारीक चिरून घालूया. बटाटे घातल्यानंतर भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची. वरून भरपूर कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी चटपटीत चमचमीत आपली बटाट्याचीभाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.